हे बघा मित्रांनो, इथं तिकिटाची प्राईज लिहिली आहे. कोणासाठी किती प्राईज आहे ना ते सगळं लिहिलं आहे. विदेशांसाठी काय आहे, आपल्यासाठी काय आहे. तर हे बघा, चला आता आपण जातोय लोहगडाच्या दिशेने. चला बघा, हा गेट आहे. लोहगडला सुरुवात करतोय. हे देखो हनुमान दरवाजा.
जय शिवराय मित्रांनो, आज आपण जाणून घेणार आहोत लोहगड याबद्दल माहिती. तर चला, डोंगर रांग मावळ सध्याची अवस्था व्यवस्थित, त्याची अवस्था, त्या लोहगडची अवस्था एकदम टकाटक आहे मित्रांनो. काही तोडफोड झालेली नाही. काही काही ठिकाणी असेल पण एकदम टकाटक गड म्हणजे लोहगड.
हे बघा, इथं माकड बसलंय, नळी खातंय.
स्थापना तर जवळच असणारी भाजे आणि बेडसे
बघा मित्रांनो, या दरवाजाचं नाव नारायण दरवाजा आहे.
ही बौद्धकालीन लेणी. या लेणी ज्या काळी मध्ये मालिक अहमदने निजामशाहीची स्थापना केली आणि अनेक किल्ले जिंकून घेतले.
बघा मित्रांनो, लोहगडचा व्हिडिओ.
त्यापैकीच चौसष्टमध्ये अहमदनगरचा सातवा राजा दुसरा बुऱ्हाण निजाम या किल्ल्यावर कैदेत होता. इसवी सन सोळाशे सत्तावन्नमध्ये शिवाजी महाराजांनी कल्याण आणि भिवंडी परिसर जिंकून घेतला आणि लोहगड विसापूर हा सर्व परिसरसुद्धा स्वराज्यात सामील करून घेतला. इसवी सन सोळाशे पासष्टमध्ये झालेल्या पुरंदराच्या तहात हा किल्ला मोगलांच्या स्वाधीन केला. पहिल्या सुरत लुटीच्या वेळेस आणलेले सं आणलेली संपत्ती नेताजी पालकरने लोहगडावर आणून ठेवली होती. इसवी सन सात किल्ल्याचे बांधकाम आणखी मजबूत करून घेतले. किल्ल्यात नानांनी सोळा कान असलेली एक बाव एक शिलालेख कोरला. त्याचा अर्थ असा, आपले सर्व द्रव्य निसुऱ्यांचे निगराणीत लोहगडावर आणले. अठराशेमध्ये निसुरे कैलासवासी झाले व नंतर अठराशे दोनमध्ये त्यांच्या पत्नी किल्ल्यावर येऊन राहिल्या.
इथे माहिती दिली आहे कसा किल्ला बनवला आहे.
बाजीरावाने गडावरच्या मराठ्यांना गड रिकामा करायचा हुकूम सोडला. तेथून अनिच्छेनेच मराठे मागे फिरले.
पाहू शकता इथं आपल्या ज्या टोकावर दिसतंय ना, त्या टोकावर जायचंय. बघू आता किती वेळ लागतो. अर्धा ते पाऊण तासचा टाइम दिलाय. बघू आता काय टाइम लागतोय. हे बघा.